घ्या पहिला प्रश्न. ताई, तुमचा परिचय द्या आणि आजच्या प्रेस कॉन्फरन्सचा उद्देश सांगा काय.
उद्देश सांगा कॉन्फरन्सचा मेन.
प्रथमतः मी सर्व प्रेस बा बंधू भगिनींचे सर्वांचे मी सॉरी म्हणते, because आम्ही एका प्रोग्राममध्ये असल्यामुळे आम्हाला यायला इथे उशीर झाला, त्याबद्दल मी सर्वांची माफी मागते. अ, मी माझी ओळख करून देते. मी कुमारी आदिती गणेश बाबर. माझं शिक्षण M B A finance M I T college कोथरूडमधनं झालेलं आहे. त्याचबरोबर आज सर्व पॅनलनी दे त्याचबरोबर पक्षाने म्हणजेच अण्णांनी, अ, मंगेशदादा असतील, अ, जगदीश भाऊ असतील, सर्वांनी माझ्यावर एक ट्रस्ट दाखवला, एक अ, एक आशा दाखवली की आदिती तू करू शकतेस, तू एक परत स्टँड घे, एक सामान्य घरातून आलेली मुलगी आहे. त्यासाठी त्यांनी माझ्यावर दाखवलेला एक विश्वास आज मला पर पुन्हा एकदा पक्षाच्या पॅनलमध्ये येण्याची संधी मिळाली, त्या त्यासाठी मी पूर्ण पक्षाचे आभार व्यक्त करते.
भाजपची उमेदवारी तुम्हालाच मिळणार होती अशी शक्यता होती. मग अचानक काय झालं की दुसरे उमेदवार या ठिकाणी आणण्यात आले?
नाही, कसं असतं म्हणजे हंड्रेड पर्सेंट ताई इच्छुकच होत्या आणि स्ट्रॉंग कंटेस्टंट होत्या, पण आता पक्षांनी पक्ष पक्षश्रेष्ठींनी जो निर्णय घेतला तर त्याच्या पुढं आम्हाला कुणालाच कॅन्डिडेटला जाता येत नाही. तर पक्षांनी तो निर्णय घेतला होता, त्यांनी एक उमेदवार, एक आमची बहीणच दिली होती, ती आमच्यामध्ये होती आणि ती पण चांगलीच स्ट्रॉंग कंटेस्टंट होती, त्यामुळे तो पक्षाचा निर्णय होता.
त्या कॅन्डिडेट आता तुमचा प्रचार करणार आहेत का?
हां, ऑलरेडी आहेत, ऑलरेडी ते आत्ता आमच्याबरोबर जाधवनगरमध्ये प्रचाराला होत्या.
सकाळी देखील ज्यावेळेस माझं सिलेक्शन प्रोसेस होतं त्यावेळेस देखील ताई उपस्थित होत्या.
मग आता तुम्हाला भाजपचं चिन्ह मिळणार, कमळ चिन्ह मिळणार की दुसरं चिन्ह मिळणार?
पुरस्कृत असल्यामुळे चिन्ह दुसरं असेल.
पुरस्कृत.
मग चिन्ह मिळाले की मिळायचं?
उद्या चिन्ह मिळेल,
पत्र मिळालं,
पत्र मिळालं
पत्र मिळालं.
काय चूज करणार आहे चिन्ह?
जे पक्ष देईल ते एक्सेप्ट असेल, जे इलेक्शन कमिशन देईल
नाही. इलेक्शन ऑलरेडी त्यांनी फॉर्म भरला होता, फॉर्ममध्ये ऑलरेडी दोन चिन्ह दिले होते, पहिले तीन द्यायचे होते, त्यात एक कमळ दिलं आणि दोन इंडिपेंडेंट कॅन्डिडेट्सचे दिले होते, ज्यामध्ये एक चष्मा आहे आणि अजून एक सिम्बॉल आहे. आता जे काय उद्या इलेक्शन कमिशन डिसाईड करेल, कारण की भरपूर अपक्ष उमेदवार असतात, त्यांनी ज्यांनी पहिला फॉर्म भरला आहे जर त्यांनी तेच चिन्ह दिलं असेल तर ते क्रम अनुसार भेटेल, तर तर ते उद्या दुपार तीन पर्यंत कळेल.
सिक्वेन्शियली.
मग तुमच्या तीन उमेदवारांचं कमळ चिन्ह राहणार, यांचं चिन्ह वेगळं राहणार, तुम्ही ते चिन्ह कसं पोहोचवाल मतदारांना?
हम्म. काय सोपं आहे, त्यांच्या
काय योजना आहे? चिन्ह पोहोचवण्याची योजना काय आहे? काय प्रयत्न?
काही प्रॉब्लेम नाही आहे. आमचे जे पॅम्पलेट्स असतात प्रत्येक म, म, काय म्हणतो आपण पब्लिकेशनचा जो पार्ट असेल किंवा पॅम्पलेट असो, डिजिटल मीडिया असो, प्रत्येकावरती तीन कमळ, माझं नाव असेल, नावाखालती माझं चिन्ह असेल, ताई असेल, ताईच्या चिन्हाखालती तिचं, तिच्या नावाखालती तिचं चिन्ह असेल.
ताई, आज तुम्ही केंद्रीय मंत्री मुरली मोहोळ यांना भेटलात, काय चर्चा झाली, काय त्यांनी सांगितलं तुम्हाला, काय सूचना दिल्या किंवा काय मार्गदर्शन?
अण्णांनी एक पॉझिटिव्हिटी दाखवली की ज्यावेळेस एखादा उमेदवाराला उमेदवारी मिळणार असते पण ते उमेदवार खचून जातो, तर त्यावेळेस पक्षाने दिलेली धीर आणि फक्त पक्षानेच नाही तर त्याबरोबर सगळ्या बं बंधू भगिनींनी, त्याचबरोबर घरातले असतील, माझे बंधू असतील, माझ्या बहिणी असतील, सगळ्यांनी मला एक दिलेला धीर आहे. तर त्या धीरातनं आज मी सावरून तुमच्या सगळ्यांसमोर आलेली आहे. सो अण्णांनी असं स्पेसिफिकली काही सांगितलेलं नाही, आज अण्णांनी फक्त सांगितलं आहे की परत एकदा पॅनलसाठी आपल्याला स्टँड घ्यायचं आहे, पक्षासाठी आपल्याला एक स्टँड घ्यायचं आहे आणि त्या हिशोबाने आम्ही सगळे एकत्र पुन्हा आलो आहे आणि आम्ही पुन्हा एकदा सगळ्यांसमोर प्रेझेंट होणार आहे आणि पक्षाचं नाव मोठं करणार आहे.
तुमची प्रचाराची रणनीती काय असेल प्रचारात आघाड घेणे आघाडी घेण्यासाठी?
ऑलरेडी काल जर तुम्ही बघितलं असेल, पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण फक्त Pune महानगरपालिकेचा न विचार करता प्रभाग क्रमांक दोन ऑलरेडी ट्रेंडिंगमध्ये आहे. तर प्रचारामध्ये ऑलरेडी अतिथीचं नाव ऑलरेडी पोहोचलेलं आहे.
तरी आदिती समोर दोन टर्मच्या नगरसेविका आहेत, तर त्या आपण कसे सामोरे जाल?
दोन टर्मच्या नगरसेविका हा मान्य आहे, पण ज्यावेळेस आपण एक यूथ म्हणून प्रेझेंट होतो, आपण ज्यावेळेस प्रेझेंट होत असतो त्यावेळेस आपण बोलत असतो, नागरिकांशी संवाद साधत असतो, त्यावेळेस नागरिकांकडनं एक्सपेक्टेशन असतात की आम्हाला बदल हवी. सो मग त्या बदलाचा मी एक चान्स किंवा एक अपॉर्च्युनिटी म्हणून पाहते की माझा जो बघण्याचा दृष्टिकोन आहे, आपण ज्यावेळेस म्हणतो की we want a change, for that we need to be a change. So त्या वेमध्ये मी स्वतःला प्रेझेंट करते. माझ्यासमोर कोण आहे हे पाहण्यापेक्षा मी स्वतःला काय प्रेझेंट करू शकते हे फार महत्त्वाचं.
मागील काळात त्याही भाजपच्याच नगरसेविका होत्या, आता तुम्ही भाजपचे कॅन्डिडेट आहात, त्यांनी काही कामं केली नाहीत का असं तुम्हाला म्हणायचं?
कुणी काय केलं हे सांगण्यापेक्षा आपण काय करणार आहोत हे सांगणं मला सगळ्यात जास्त आवडतं.
तुमच्या पॅनलची स्ट्रेंथ काय आहे असं तुम्हाला वाटतं?
आमची युनिटी ही आमचं स्ट्रेंथ आहे.
एज्युकेशन आहे, उच्च शिक्षित सगळे कॅन्डिडेट्स आहेत, ही आमची स्ट्रेंथ आहे.
सर्वात महत्त्वाचे सगळे तरुण आहेत आणि अत्याधुनिक टेक्नॉलॉजी कशी वापरायची हे सर्वांना माहिती आहे आणि त्या माध्यमातून जी ताकद आहे ती सगळ्यात आमची मोठी ताकद आहे.
तुम्ही सगळेच नवीन आहात, काही जण पहिल्यांदाच निवडणुकीला सामोरे जात आहात. समोरच्या पॅनलमध्ये माजी महापौराच्या पत्नी असतील किंवा माजी आमदारांचे बंधू असतील, दोन दोन बंधू आहेत, पण मग कसे सामोरे जाल त्यांना?
आमच्याकडे पण काय आहे, दोन नगरसेवक आहेत, त्यांचे चिरंजीव आहेत, म्हणजे भगवान जाधव साहेब असाल त्यांचे चिरंजीव आहेत आणि रेणुकाताई आहेत, त्यांचेही वडील नगरसेवक होते आणि ते त्यांच्याबरोबरच पहिल्याच टर्मला बरोबर होते. म्हणजे हे सगळे एट अ टाईम झालेले आहेत. त्यामुळे आमच्याकडे पण एक्सपिरियन्स लोक आहेत, त्यामुळे काय अडचण नाही.
आणि ते ज्यांच्या माध्यमातून नगरसेवक बनले ती माणसं आमच्याकडे आहेत. उदाहरणार्थ गणेश अण्णा बाबर आणि सुधीर भाऊ वाघमोडे, कारण की ह्यांनीच त्या काळामध्ये त्यांची प्रचार धुरा सांभाळली होती.
अच्छा,
आणि त्यांचा मदार सगळी ह्यांच्यावरच होती त्यावेळेस.
म्हणजे थोडक्यात प्रचाराची धुरा सांभाळणे सुद्धा त्यांच्या विरोधात आहेत, उभे राहिले असं म्हणायचं. अं, कसा रिस्पॉन्स आहे प्रभागामध्ये आपल्या सर्वांना?
एकदम चांगला आहे, लोक ॲक्सेप्ट करतात. लोकांना जसं अतिथींनी सांगितलं की चेंज is necessity, तर लोकांची इच्छा होती की नवीन कॅन्डिडेट येणं गरजेचं आहे, कारण की मागील तुम्ही बघितलं सात वर्ष झालेले आहेत की कोण नगरसेवक नव्हते आणि त्यामुळे लोक विसरलेत की नगरसेवक कोण जुनं होतं, त्यांना नवीनच चेहरा हवा आहे.
हं, तरी प्रचार करताना काय समस्या समोर येत आहेत आपल्या समोर?
समस्या म्हटलं गेलं तर सगळ्यात पहिलं लोकांचं एज्युकेशन, आरोग्य ह्या दोन गोष्टी प्रायोरिटी आहेत, ज्या गोष्टींना कुणीच मागील नगरसेवकांनी लक्ष नाही दिलेलं आहे. आज तुम्ही महानगरपालिकेच्या शाळेंची अवस्था बघितली तर काय आहे, आणि आज जर तुम्ही आपल्या प्रभागात बघा किती इंटरनॅशनल आणि प्रायव्हेट स्कूल ओपन झालेले आहेत.
जो बेसिक नेसेसिटी कंप्लीट केली पाहिजे ती बेसिक नेसेसिटी देखील प्रभागात कुठेतरी कमी दिसते.
तुम्ही काय करणार आहे सर? जे मतदारांना सांगताय की यांच्यापेक्षा वेगळं आतापर्यंत काहीच केलं नाही कोणी, शाळा सोडून दुसरं काय?
आपला तुमचा अजेंडा काय असेल?
नाही, सग सगळ्यात मुळात सगळ्यात पहिलं म्हणजे शाळाच आहे, कारण की शिक्षणच यांना बदल घडवतं, ते तुमचं, तुमच्या परिवाराचं, सगळ्याचं.
तुमचा काय अजेंडा आहे?
आज आपल्याकडे काय आहे, वस्ती लेवल पण तेवढीच आहे, स्टँडर्ड एरिया पण तेवढाच आहे, आणि आज वस्ती लेवलला काय आहे, शिक्षणाचं महत्त्व समजून देणं गरजेचं आहे आणि त्या गोष्टीसाठी काय आहे, चांगली शाळा असणं गरजेचं आहे. आणि महानगरपालिकेच्या शाळेचा दर्जा तेवढा चांगला दर्जा नाही आहे, त्यामुळे मुलं कमी वयातच त्यांना नोकरीला जॉईन करणं प्रिफर करतात. तर ते न करता त्यांना शिक्षणाकडेच कसं आपण आकर्षित ठेवू, फक्त शिक्षण नाही, शिक्षण, कला, क्रीडा तिन्ही गोष्टीला कसं आपण त्यांना एकत्रित थ्री सिक्स्टी डिग्री करता येईल. कारण की जर आपण बघितलं गेलं कुठल्याही गोष्टीमध्ये जे पण हिस्ट्री बनवतात ते वस्तीतलीच मुलं असतात. तुम्ही रॅपर बघा, क्रिकेटर बघा, हे वस्ती लेवलतलेच आहेत.
महापालिकेच्या शाळा चांगल्या नाहीत, मग तुम्ही कोणत्या शाळा उभारणार, खाजगी की
नाही नाही, महा महानगरपालिकेच्या शाळेंचाच दर्जा सुधारणार, हंड्रेड पर्सेंट सुधारायच लागणार.
सुधारणार?
आज काय होतं, जर तुम्ही विचार केला तर आज प्रत्येक जणाची आज महानगरपालिकेच्या शाळेमध्ये काय म्हणतात विद्यार्थ्यांना टाकण्याचं हे होत नाही, त्यामुळे.
तुम्ही जो
आपला जो हा भाग आहे प्रभाग क्रमांक दोन, यामध्ये बऱ्याचशा अ, राज्य सरकारच्या वसाहती वगैरे आहेत किंवा म्हाडासारख्या स्कीम पण आहेत. ऍक्च्युली त्यांचा डायरेक्टली संबंध महापालिकेशी येत नाही, परंतु ते जे लोक आहेत ते आपले मतदार आहेत आणि त्यांच्यासाठी भांडण्यासाठी नगरसेवक तितके पुढे येत नाही अशी नागरिकांची त्या तक्रार असते. ओके, म्हणजे तुम्ही नेतृत्व करणार किंवा स- सदस्य असणार आहेत महापालिकेचे, पण सरकारी तुम्हाला राज्य सरकारशी पण थोडं भांडावं लागणार आहे त्यांच्यासाठी, तर तुम्ही काय करण्याचं नियोजन करताय त्यावर?
सर, ह्याच्यासाठी आज अ, ज्यावेळेस आमची सर्व कार्यकर्त्याची बैठक होती, त्या मुद्द्यावर मी मंगेश दादा गोळेशी बोलले की हा जे हाऊसिंग बोर्डचा जे मुद्दा आहे की ह्यांचा विषय की रिडेव्हलपमेंट, एस आर ए वगैरे, तर हा आम्हाला कमिटमेंट द्यायचा आहे आम्ही चारही उमेदवारांना. पहिला आम्ही पक्ष पक्षात विचारलं की हा आम्ही कमिटमेंट देऊ का, तर त्यांनी आम्हाला एकच उत्तर दिलं की भाजपा हा स्टेटमध्ये आणि सेंट्रलमध्ये, तर हा हाऊसिंग बोर्डचं रिडेव्हलपमेंटचं जे विषय हा आम्ही चारही नगरसेवक करायला तयार आहे आणि त्याच्यासाठी पाठिंबा आम्हाला पक्ष स्टेट श्रेष्ठीकडून भेटतोय, तर ह्याचा आम्ही कमिटमेंट देतोय इथे.
या ठिकाणी तुम्ही जो प्रश्न विचारला होता की ही जे येणारी जी अडचण आहे त्यामधले हे केंद्रस्तरीय राज्यस्तरावरचे प्रश्न आहेत, तर ज्या महापालिकेमध्ये त्या पक्षाची सत्ता असेल तेच उमेदवार ती प्रश्न सोडू शकतात.
अ, आणखी एक
तत्पूर्वी खुडे सरांनी एक प्रश्न विचारला होता, रस्ते लाईट आहे ना, म्हणजे जे तुम्ही म्हटले की काय सुविधा देणार, तर एअरपोर्ट रोड कसा असावा हे मी तुम्हाला विचारतो. एअरपोर्ट रोडचा काम किती दिवस चालावं आणि चालू झाल्यानंतर किती वेळा व्हावं? जर का हाच जर का विकास असेल तर येणाऱ्या पाच वर्षानंतर असला विकास आमच्या माध्यमातून होणार नाही. जो रस्ता आहे तो रस्ता कायमस्वरूपीचा असेल, ज्या ड्रेनेज लाईन आहे त्या कायमस्वरूपाच्या असतील. तुम्ही जर का एअरपोर्ट रोडला गेले तर तिथनं ना थोडंसं त्या नवरंग प्लाझा प्लाझा जो आहे चौक, तिथं गेले की तुम्हाला सदानकदा तिथं ड्रेनेज वाहताना दिसेल दोन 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 आठवड्याच्या याला. आमच्या इथून दिल्लीच्या कॉर्नरच्या थोडंसं पुढं आलं की तिथं सदानकदा तिथनं हे असतं, ड्रेनेज वाहत असतं. मग हा पाच वर्षाचा, सात वर्षाचा, दहा वर्षाचा विकास आहे का? ह्याच्या आधी ज्यावेळेस ड्रेनेज लाईन टाकल्या होत्या त्यावेळेस त्या त्या काळामध्ये टाकल्या होत्या, त्या काळातल्या लोकसंख्येवर होत्या, तर त्या बदलायचं किंवा त्या चेंज करायचं, तुंबलेल्या ज्या काय असतात ते क्लिअर करायचं, असलं काही काम नाही झालं. नुसतं टेंडर काढायचे आणि कुठलंही काम न करता ते टेंडरवरती घोटाळा करून टेंडर दाबून टाकायचा, हा एकमेव विकास या प्रभागात दोन मध्ये झालेला आहे.
आणखी एक प्रश्न आहे माझा. अ, इथे पूरस्थिती, जसं की आपलं इथं शांतीनगरचा काही भाग आहे, आणखी काही भाग आहे, तिथे दरवर्षी पूरस्थिती होते, अनेक कार्यकर्ते येतात, फोटो सेशन होतं, व्हिडिओ शूटिंग होते आणि त्याला नागरिकांना काहीतरी कुठेतरी शिफ्ट केलं जातं, दोन तीन दिवस खायला प्यायला दिलं जातं त्यांना फक्त, आणि त्याच्यानंतर दरवर्षी पुन्हा पुढच्या वर्षी तेच मागचे पाडे ते बारा तेरा काय चौदा हे असे चालूच आहेत. त्याच्यामध्ये बदल काय, त्याच्यामध्ये काही टेक्निकल गोष्टी आहेत की ते ज्या पूर रेषेत येतात त्यांना एस आर एस स्कीम वगैरे देता येत नाही, दुसरीकडे शिफ्ट करता येत नाही. मग आता त्यांच्यासाठी तुम्ही अं, राज्यात तुमचं सरकार असणार आहे, सेंट्रलमध्ये असणार आहे आणि तुम्ही अं, आपण अपेक्षा करू की तुमचंच जर अं, हे आलं की बहुमत आलं तुमचं महापालिकेत, तर तुमचं काय नियोजन असणार आहे त्यांच्यासाठी? नियमाबाहेर जाऊन तुम्ही नवीन असं काय करू शकता?
तसं पाहायला गेलं तर आत्ता रिसेंटली आमदार बापूसाहेब पठारे ह्यांनी या आपल्या इथे जो प्रॉब्लेम होतो त्यासाठी स्टँड घेतला होता आणि बापूंनी जसं पालिक सांगून जे निधी करायचा आहे आणि जी डेव्हलपमेंट त्यांना एक्सपेक्टेशन आहे ती तिथल्या नागरिकांना देखील एक्सेप्टेड असेल आणि त्यानंतर बापू देखील करतील. बापूंनंतर आम्ही ॲज अ कॅन्डिडेट म्हणून नक्कीच त्यात करू.
दुसरं असं आहे की आपल्या या वॉर्डमध्ये प्रभागात पाम उद्यान आहे. ते पाम उद्यान आठ एकरमध्ये उभारले आणि त्याला तेवढाच खर्च आला की आठ कोटी रुपये खर्च झालेला आहे. पण आजची जी परिस्थिती पाहिली ती पाम उद्यानची तर अतिशय बिकट आहे. कारंजा बंद आहे, दरवाजे बंद आहे, तलावाची तर अवस्था बिकट आहे. त्यावर काय बोलणार?
ते प्रॉब्लेम्स जे आहेत ते तर हंड्रेड पर्सेंट सॉल्व्ह करणार आम्ही. आता जे मागचं कारण काय आहे, फक्त डेव्हलप करून नाही ना होत. तुम्ही बजेट देता, बजेट झाल्यानंतर त्याचं जे आपण देखभालीचं पण टेंडर निघतं, मग पण त्याला मॉनिटरिंग होत नाही आहे. तुम्ही फक्त हे गार्डन बोलले, तुम्ही जर इथनं गेले रणकपूर सोसायटीच्या तिथं तर टेंडर झाले, तिथं गार्डन बनवलं, अर्ध कोर्ट बनवलं आणि अर्ध गार्डन बनवलं, आणि तिची आज अवस्था बघा, दोन्ही गोष्टींचा वापर नाही आहे. तर डेफिनेटली आम्ही ज्यावेळी नगरसेवक म्हणून असू त्यावेळी आम्ही फक्त नवीन प्रोजेक्ट करण्यापेक्षा एक्झिस्टिंग प्रोजेक्टवरती पण काम करणार.
नाही, पण हे उद्यान उभारण्यासाठी आठ कोटी रुपये खर्च,
हां हां नाही आता कसं आहे ते पै नाही आता ते बरोबर आहे तुमचा प्रश्न, पण आता आम्ही त्यावेळी नगरसेवक नव्हतो ना, तो निधी कुठं वापरला ते आम्हाला तर माहिती नाही.
ते आठ आठ कोटी रुपये गेले.
पण तुम्ही ज्यावेळी हा प्रश्न आम्हाला विचारण्यापेक्षा माझं असं वाटतं की ज्यावेळी त्यांची प्रेस घेचाल त्यांना हा प्रश्न विचारणं गरजेचं आहे.
अवश्य विचार
चार पैकी तीन भारतीय जनता पक्षाचे होते.
त्यावेळेस त्यावेळेस हे उद्यान झालेलं आहे म्हणून विचार.
पण आता कुठे आहेत ते? नाही, ते तो बजेट किंवा ते उद्यानाचं सगळ्यात पहिलं फ्लोट जे केलं होतं ते माझ्या वाट मला असं वाटतं राष्ट्रवादीचे नगरसेवक होते पप्पू गोगले, त्यांनी ते टेंडर सगळ्यात पहिलं फ्लोट केलं होतं.
पण सुधीर शेठ, आता तुमच्या समोर इतर चारही पॅनल आहेत, मग तुमची लढत राष्ट्रवादीशी होणार, शिवसेना की मनसे की उबाठा पक्षाशी होणार?
मी सांगू का, आमची लढाई काँग्रेस बरोबर होणार, फॅक्ट आहे.
म्हणजे राष्ट्रवादीसोबत तुमची लढाई होणार नाही
नाही होणार, ते तीन नंबरला असणार,
एवढा कॉन्फिडन्स आहे.
Hundred percent.
अं, आणखीन आणखीन एक प्रश्न रेणुका ताईंसाठी. रेणुका मॅडम यांना नुकतंच बाळ झालेलं आहे, तरी त्या हा त्या निवडणुकीच्या रिंगणात आहेत,
कन्यारत्न.
अभिनंदन.
Thank you, thank you
तर कसा प्रचाराला आपण सामोरे जाल?
sir. प्रचार करून तुमच्या समोर इंटरव्ह्यू देण्यासाठी आलेली, तर आता हा प्रश्न मला विचारण्यासाठी उत्तर पण तुमच्याचकडे असेल.
हा, हा, हा. तुम्ही नेहमी पॅनल सोबत असणार प्रचाराला.
येस, डेफिनेटली असणार.
त्या झाशी की राणीसारखे असणार आहेत, बाळाला बरोबर घेऊन बसणार.
आणि अ, असं पॅनलकडे पाहिलं की लगेच कळतं की सर्व एकदम तरुण आहेत. ओके. आणि असं क्वचितच होतं की सर्वच्या सर्व पॅनल मधले चारही उमेदवार इतके तरुण तडफदार आहेत. तर ह्या तरुण तडफदार उमेदवारांचा अ, प्रभागात काम करताना निवडून आल्यानंतर कसा इम्पॅक्ट जाणवणार आहे?
आम्ही ना अवेलेबल असणार आहे कधी आणि प्रत्येकजण काही इझी टू ॲक्सेस आहे.
पाच मिनिटं.
म्हणजे आमचं काय कुठलं नाव किंवा काय नाही आहे, साधी लोकं आहोत. तर लोकांना पण तेच वाटणार की साधी लोकांना आपण अप्रोच करतो ना.
तुमच्या जाहीरनाम्यात तसं तुम्ही की कसं अप्रोच राहणार म्हणजे twenty four by seven त्याच्याविषयी काय?
Twenty four by seven तर ट्वेंटी फोर बाय सेवन तर बाय डिफॉल्ट राहाय राहणं गरजेचंच आहे, कारण की तुम्ही नगरसेवक आहात. कोण म्हणजे ते सेवक आहात, ते काय कोण असं आपण म्हणतो ना गव्हर्नमेंट ऑफिशियल्स नाही.
त्याचं काही प्लॅनिंग आहे का?
प्रत्येक एरियामध्ये आमचे मागच्या नगरसेवक लोकांनी जर तुम्ही विचारलं गेलं असेल तर कुणाची ऑफिसेस नव्हते किंवा कचेऱ्या नव्हत्या किंवा फक्त इलेक्शन पुरतं ओपन केलं. तर आमच्या कचेरी सगळीकडे असणार, जिथं पण ऑफिस असणार प्रत्येक एरियामध्ये आमचं ऑफिस असणार.
रुद्र भाऊ, अ, या प्रभागातील अ, जनता नेहमी भीतीखाली, दडपणाखाली का असते, म्हणजे अ, याचं कारण काय?
भीती खाली असते असं तुम्हाला वाटतं, तर तसं असतं तर आज आम्ही इथं नसतो.
पुढच्या पाच वर्षामध्ये काय बदल दाखवणार तुम्ही जनतेला?
बदल जर प्रोमिनेंटली बघितलं गेलं तर सगळ्यात पहिलं आहे, मी जे सांगतोय ना की आज आपल्याला शिक्षणासाठी गरजेचं आहे आरोग्य. आज आपल्याकडे कुठलंही गव्हर्नमेंट हॉस्पिटल बऱ्यापैकी नाही आहे, कुठलंच नाही आहे. जर आज तुम्ही बघितलं तर नागपूर चाळमध्ये एक छोटं आहे. आज जर राजीव गांधीसारखं हॉस्पिटल आहे, तुम्ही आज जाऊन त्याची अवस्था बघा काय आहे, सगळा लोड ससूनवरती येतो.
येणाऱ्या काळात तरुण तरुणी ज्येष्ठ यांचे प्रश्न जे काय असतील ते शंभर टक्के सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करेल. आणि एकच सांगतो, पुढच्या पाच वर्षानंतर ज्यावेळेस या ठिकाणी कुठलंही उमेदवार असेल आणि तर त्याच्या काळात हे असेल आणि हे असेल, म्हणजे थोडक्यात कमळ असेल आणि तो नवीन जरी उमेदवार असेल तर ती जनता त्यांना निवडून देईल, या लेवलचं काम आम्ही करून दाखवणार आहे.
Thank you, धन्यवाद. तुम्हाला अजून काय सांगायचं आहे?
नाही नाही.
तुम्हाला काही सांगायचं असेल तर सांगा.
एकच सांगायचं आहे, काय सर्वजण म्हणजे तरुण आहेत, नवीन आहेत, जडतायत, लगडतायत, पडतायत, बोलताना काही चूक असेल होत असेल तर तुम्ही काही गोष्टीमध्ये समजून घ्यावं एवढीच विनंती करतो. पहिलीच पत्रकार परिषद आहे, पण येणाऱ्या काळात सर्व गोष्टींनी सर्वजण सक्षमपणे तयार असणार आहेत एवढं सांगतो. काही चूक भूल आणि उशिरा आल्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. धन्यवाद.